असं म्हणतात की मेल्यावर स्वर्ग दृष्टीस पडतो, मात्र जिवंतपणी अनुभवायला मिळणारा स्वर्ग म्हणजे काश्मीर. मात्र या मन वेधून घेणाऱ्या सौंदर्याला श्राप आहे. ग्रहण लागलंय ते दहशतवादी संघटनेचं. सीमा भागात आणि पाकव्याप्त काश्मीर भागात असलेले दहशतवाद्यांचे तळ आणि सतत होणारे घातपात यामुळे या स्वर्गाचा दिवसेंदिवस नरक होत चाललाय. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे पहलगाम येथील दहशतवादी हल्ला. असे कित्येक हल्ले हे सीमा भागात होत असतात. कधी ते समोर येतात तर कधी येत नाहीत. पहलगामच्या हल्ल्यानंतर भारतात संतापाची लाट उसळली. या हल्ल्याच्या देशातील प्रत्येक नागरिकाकडून तीव्र निषेध केला जातोय. काश्मीरच्या सीमा भागात कायमच दहशतवाद्याकडून कुरघोड्या केल्या जातात. या दहशतवाद्यांचं सगळ्यात मोक्याचं ठिकाण म्हणजे पाकव्याप्त काश्मीर. आता हे पाकव्याप्त काश्मीर प्रकरण नेमकं आहे तरी काय हे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. फाळणीच्या आधीपासून काश्मीरमध्ये महाराज हरी सिंग यांचं राज्य होतं. जम्मू आणि काश्मीरमध्ये सत्ता असलेले ते शेवटचे राजे होते. 1947 मध्ये भारत पाकिस्तानची फाळणी झाली. यावेळी काश्मीरचा प्रश्न गंभीर होता. त्यावेळी महाराज हरी सिंग हे काश्मीरचे राज्यकर्ते असल्याने त्यांच्या समोर दोन पर्याय होते, भारतात सामील होण्याचा किंवा पाकिस्तानमध्ये सामील होण्याचा. मात्र हरिसिंग यांना दोन्ही पर्याय मान्य नव्हते. त्यांना काश्मीर स्वतंत्र राष्ट्र म्हणून हवं होतं. मात्र योग्य तो निर्णय घेण्यासाठी हरिसिंग यांना बराच वेळ लागला. पाकिस्तान आणि भारताच्या सीमा भागातील काही मुस्लिम लोकांनी हरिसिंग यांच्या विरोधात संघटना उभी केली. आता ही संघटना हळूहळू बळकट होऊ लागली. त्यानंतर हरिसिंग यांना आपलं राज्य धोक्यात असल्याचं कळून चुकलं होतं. आता या सगळ्या घटनेनंतर हरिसिंग यांनी भारतीय लष्कराकडे मदत मागितली. भारत सरकारने देखील हरिसिंग यांना मदत करण्याचा शब्द दिला. मात्र यावेळी भारत सरकारने हरिसिंग यांच्या समोर काही अटी ठेवल्या होत्या. आता त्या अटी अशा होत्या की भारतीय लष्कर हरिसिंग यांना मदत करेल, मात्र हरिसिंग यांनी घोषित करावं की जम्मू आणि काश्मीर हे भारतात अविभाज्य हिस्सा आहे. आता भारतीय दळणवळणासाठी काश्मीर आणि जम्मू हे महत्वाचे आहेत. भारत सरकारची ही अट मान्य करण्याशिवाय हरिसिंग यांच्याकडे पर्याय नव्हता. तर हरिसिंग यांनी भारत सरकारची अट मान्य केली. मात्र हा निर्णय घेईपर्यंत हरिसिंग यांना उशीर झाला होता. दरम्यानच्या त्या काळात ज्या मुस्लिम संघटना बळकट होत गेल्या त्या संघटनेने काश्मीरचा काही भाग बळकवला आणि हा तोच भाग आहे जो आता POK म्हणजेच पाकव्याप्त काश्मीर म्हणून ओळखला जातो. आता हा पाकव्याप्त काश्मीर भारतात पुन्हा यावा यासाठी लष्कराकडून शक्यतो सगळे प्रयत्न आजवर होत आहेत. आता या पाकव्याप्त काश्मीर परिसरात मोठ्या प्रमाणात पाकिस्तानी लष्कर दहशतवाद्यांना पोसत असतात. काश्मीरचा हा भाग पुन्हा भारतात येईल का? आता सरकार यावर ठोस पावलं उचलणार का? हे आता येणाऱ्या काही काळात स्पष्ट होईलच.
पण भारत पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घेऊ शकतो हे म्हणण्यामागची काही महत्वाची कारणं आहेत. पाकिस्तानची निर्मिती झाल्यापासून नंतरच्या काळामध्ये अमेरिका आणि रशिया यांच्यातील शीतयुद्धामुळे या दोन्ही देशांनी प्रत्येक देशाला आपापल्या गटामध्ये ओढण्याचा प्रयत्न केला. भारताने अमेरिकेपेक्षा रशिया जास्त भरोशाचा असल्यामुळे आणि अमेरिकापेक्षा तुलनेनं जवळ असल्यामुळे आणि इतरही काही कारणं आहेत ज्याच्यामुळे रशियाची निवड केली होती. अगदी 2017 आणि 18 पर्यंत अमेरिकेने भारताविरोधात पाकिस्तानला शक्यतो सर्व सहकार्य केलं, शक्यतो सर्व मदतही केली. आता एक गोष्ट या ठिकाणी नमूद करणं आवश्यक वाटतंय की ते म्हणजे अमेरिकेने पाकिस्तानला जी काही मदत केली होती ती पायाभूत सुविधा सुधारण्यासाठी, यासोबतच संरक्षण सिद्धता वाढवण्यासाठी आणि तसेच पाकिस्तानमधील जनतेचं जीवनमान उंचवण्यासाठी. आता ट्रम्प यांच्या पहिल्या कार्यकाळामध्ये त्यांना हे लक्षात आलं होतं की पाकिस्तानने अमेरिकेने दिलेल्या निधीचा वापर हा फक्त आणि फक्त दहशतवादाला पोहोचण्यासाठी आणि भारत विरोधी कारवाया करण्यासाठी केलेला आहे. आणि मग त्यांनी पाकिस्तानची मदत रोखली. कोणत्याही परिस्थितीमध्ये पाकिस्तानला सहकार्य करायचं नाही अशी भूमिका आता अमेरिकेची आहे. आजच्या दिवशी त्यातल्या त्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी सत्तेमध्ये आल्यानंतर भारत आणि अमेरिका या दोन्ही देशांमधील मैत्री संबंध, व्यापार सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढलाय. दोन्ही देशांमधील राजनैतिक संबंध सुद्धा इतर कोणापेक्षाही दृढ आहेत. आता ट्रम्प यांनी नरेंद्र मोदी यांना विश्वास दिलाय की दहशतवाद्यांविरोधात अमेरिका भारतासोबत खंबीरपणे उभा आहे. तसेच येणाऱ्या काही काळामध्ये हिंदी महासागरामधील तसेच प्रशांत महासागरामधील चीनचं वर्चस्व मोडून काढण्यासाठी तसेच अमेरिकेसाठी कुशल मनुष्यबळ मिळवण्यासाठी अमेरिकेला भारताची सर्वाधिक गरज आहे. आता हा हल्ला झाल्यानंतर भारताने POK ताब्यात घेण्यासाठी आक्रमण केल्यास यावेळेस अमेरिका उभी असेल ती भारतासोबतच, ज्याच्यामुळे भारत POK ताब्यात घेण्याची हालचाल करू शकतो असंही म्हटलं जात आहे. आता अमित शहा मागे म्हणाले होते की पाकव्याप्त काश्मीर भारत ताब्यामध्ये घेऊ शकतो आणि त्याच्यामुळेच यावेळी सगळ्या गोष्टी जमून आलेल्या असताना, म्हणजेच जी काही कारणं होती इतके दिवस आपल्याला रोखणारी ती सगळी भारतासाठी सपोर्टिव्ह असताना सर्व स्तरातून चर्चा होते की भारत यावेळेस पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घेण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. आता तुम्हाला ही माहिती जर का आवडली असेल तर खाली कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि टाइम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.